नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे वीस, एकवीस आणि बावीस मे दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात आणखीन अवकाळी वादळी पावसाचा जोर वाढत असून काही भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वीस, एकवीस आणि बावीस मे दोन हजार पंचवीस या तारखेचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर या तारखेला महाराष्ट्रात वातावरण कसे असेल आणि कुठे जोरदार पाऊस, कुठे मध्यम, तर कोणत्या भागात वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह अचानक ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर या पावसासाठी पोषक वातावरण हे अरबी समुद्राच्या दक्षिण आणि पश्चिम भागामध्ये निर्माण झालेले वादळ आणि या वादळाभोवती असणारे वारे हे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये कोकण मार्गे दाखल होत असून बंगालच्या उपसागरातही कमी दाबाचे क्षेत्र सध्या निर्माण झाले आहे. तर या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम भारताचा पूर्व परिसर, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि तसेच दक्षिण भारत या भागामध्ये या वादळाचा परिणाम बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये वीस, एकवीस, बावीस मे दोन हजार पंचवीस या तारखेचा महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागामध्ये किनारपट्टीकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज किनारपट्टीच्या भागात राहील. तमिळनाडूच्या दक्षिण भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा बहुतांश परिसर या भागातील अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. जगदलपूर, कांतामल, राऊरकेला, भुवनेश्वर या भागात वारे बघायला मिळणार आहे. तसे तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. मात्र महाराष्ट्राकडे विदर्भाचा काही भाग वगळता महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये वादळी वाऱ्यासह जबरदस्त पावसाचा अंदाज असून ठिकठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाजा पारसेम, अल्टोना, बेडशिंग तसेच अंबोली, चांदगड, रामगड या भागात असून वेंगुर्ला, मापन, कुडल, वायगणी, कणकवली, कुणकेश्वर या भागामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर जबरदस्त पुढील तीन दिवसात राहील. तसे कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे लगतचा भाग आहे कर्नाटक राज्याचा बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गंजी या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्यात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा तुफान पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाचा जोर वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णागड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून पश्चिमेकडे बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजर या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. जसे आजरा, नेसरी, अड्डाला, कुरणवाडी, सांकेश्वरा तसेच कडेगाव, गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, सल्लगा, चिकोडी या बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी, कोल्हापूर, जितवेल, किनी, कोडाली, मलकापूर, कोकरूड या भागातही अतिमुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून गोकाक, अलकांगिले अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सल्लगा, शिरोपी, कुडाची, मंगसुळी, सांगली, मालगाव, इचलकरंजी या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर वाढलेला असून इस्पुर्ली, अष्टा, तासगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. मलकापूर, कोकणाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्लामपूर आणि लगतचा परिसर बघितला असता रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, विटा, मेढा, उडाले ते तुफान पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसुटोपोट आणि आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, धागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मारगाव, तांबे, हेडवी, गुहागर या बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि चाकदेव, वसुटोपोट, महाबळेश्वर, लगेच परिसर बघितला असता पोलादपूर, मंडणगड, महाडवर्धन, गोरेगाव या भागातही तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे सातारा, कोरेगाव, मोलदिक्सल, नांदल, फलटण आसपासचा परिसर, खंडाळा वगैरे हे तुफान पावसाचा अंदाज राहील. भडोच, नंदाल, देवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे या पावसाचा जोर वाढलेला असून आटपाडी, चिनके, सांगोळे, घेडी, पंढरपूर, म्हसवड, पिलवी इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे, कुरुविलाटी, सोलापूर, आणि आसपासचा परिसर, वलसंग, अक्कलकोट इकडे जोरदार पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी अतिजोरदार बघायला मिळणार आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, वारशिलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. शेतपल, अंगार, करकंब, बेमले, टेंभुर्णी, वांगी, केरन, खोंडे, सेल्सिअस, परांडा, भिगवण इकडे तुफान पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्याचा राहील. बारामती, लुसुंबे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरी, सासवड आणि तसेच शिवापूर, व्याले, सोनापूर या भागातील तुफान पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कामशेत या भागातील तुफान पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा जोर बहुतांश ठिकाणी जबरदस्त राहील. चाकण, शिंदे, पाबल, मलठण, मध, जुन्नर, नारायणगाव तसेच वाडा मंचर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. मलठण, शिरूर, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक, राहू, नार्वे, कडेगाव दोन या भागातील अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, करमाळा, कर्जत, भिगवण, खोंडे सेल्सिअस जोरदार पावसाचा अंदाज राहील. मिरजगाव, जामखेड, काडाष्टीलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, कुडगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच आले आणि टाकळी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे, अश्वी, लोणी, संगमनेर मध्यम पावसाचा अंदाज राहील. धनगरवाडी, शिरळ, माका आणि अमरापूर, भक्तापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. भलम टाकली तसेच भगूर, पाथर्डी लगतचा परिसर इथला आसपासचा जोरदार पावसाचा अंदाज आहे. बनास, नेवासा, देवळी प्रवरा, अश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, तांबा, कोपरगाव तुफान पावसाचा अंदाज देखील अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. राजूर, अकोला, तिरडे, डुबरे, नांदूर शिंगोटे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे जोर वाढलेला असून तसंच क्षेणवा, शहापूर, उंबरपाडा, पिलवी मध्यम स्वरूपात राहील. इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, खोडाला, मुंडगाववाडीवरे, जवळ, मोकाडे, त्र्यंबक जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सपाले, गोडमाल, वाडा, परळी, कुडण, पालघर, पोईसर, वाणेगाव, कासाकुरुड या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे तिरडे, डुबरे, नांदूर शिंगोटे, निमगाव, सिन्नर, पांडोली तसेच नाशिक, नागपूर, मानसागरी, लासलगाव, पाटोदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक, ओझर आणि वणी, डोटांबे, चांदवड इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. चांदवड, मालेगाव, मालगाव, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. ओझर, कळवण, सापुतारा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सटाणा, औटी, ताराबाद, चिंचली जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच नंदुरबार जिल्ह्याकडे नामपूर, निमशोडी, चिंचवे, अंचाले, कुसुंबे, साक्री, बॅड, पिंपळणे, चोरवड मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि नवापूर, विसरवाडी, पाणेगाव, टिटाणे, देवी दुसाने, दोंडाईचा, लगेच विसर धनोरा, अक्कलकुवा आसपासचा परिसर या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अक्कलकुवा, तलोडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
शहादा, असोल, मालगाव आणि बरोळा मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याकडे निवाल, सेंधवा मध्यम स्वरूपात राहील. वाडीबेके, सांगवी, सुले, जैतपूर, गुढी, साले, चिमठाणे, नांद्राणे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे, अंजंग, आर्वी, बोकडूर, बाबरे, कुसुंबे, अंचाले मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरपुरा, यावल, फैजपूर, भुसावळ, जळगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. भडगाव, पाचोरा, पहूर, जामनेरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. साईगवन, चाळीसगाव, मेहुंबे, नांद्राणे, मालगाव इकडे मध्यम स्वरूपात बहुतांश ठिकाण राहील. अंबाला, कन्नड, हतनूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अलगोपा, देवगाव, फुलंब्री, बिरामगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. तालवड, मामदापूर, वैजापूर, गंगापूर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच गंगापूर, लिंबेजळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूड, पाचूड, दाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर जोरदार पावसाचा अंदाज श्री छत्रपती संभाजीनगरच्या या भागात बहुतांश ठिकाण राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, सुटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूर मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा, दाभोळी या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे जोर थोडासा कमी राहील. गेवराई, उमापूरला हलका मध्यम राहील. मांजरगावला हलका मध्यम राहील. बीड, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ मध्यम स्वरूपात राहील. करकमला जोरदार पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा आणि तसंच लगेच फेसर बघितलं असता धारूर, केज, कळंब इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा या परिसरातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे जोर वाढलेला असून कळंब, मासा, तारकेटभूम, पातुरकडा तुफान पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमली, भाटंजी तसेच तुळजापूर, वरभंग, पाणेगाव, बार्शीला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पुढील तीन दिवसात लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. खिंतोट, औसा, भाडा, खोंड, मुरुड, घाटेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच लगतचा परिसर बोकडा, रेणापूर, अंबेजोगाई, घाटनांदुरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड आणि श्रीअंतपल्लाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वडमुजुक, चोळकोट, उदगीर, मोरकी तसेच हानेगाव, जकाल, अरुंदा, हलसी, भालकी, बिदर या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरसिंग, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्णा, बसमत, अर्धापूर, मुखेड, भोकर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुंडलवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी, जेवली, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, माहूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिठाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोणगाव, खुदनापूर, घाटबोरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिखली, केलवट, गिल्डा, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी, गवाली, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दसराखेड, जळगाव जामोद, मासराखेड मध्यम पावसाचा अंदाज राहील.
आणि अकोला जिल्ह्याच्या दक्षिणेकडे अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा हलका मध्यम राहील. उत्तरेकडे बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तेलोरा, अकोट, हिरवाखेड, जळगाव जामोद, माजराखेड इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. आसेगाव, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा, सालदाणे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागात पुढील तीन दिवसात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोर कमी राहील आणि डिग्रस, पुसद, खंडाळा, चोंडी, महागाव, माहूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी हलक्या स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. अरवी, वडवणी, लाडगड इकडे हलका पाऊस राहील. मोरली, कुटवाडा, चरबेकी, चिमूर, चंद्रपूर, बदलापूर, गजवाल इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यात मूल, सावली, गडचिरोली, वलनी, सिंदेवाही, राजोळी या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.